नमस्कार, मी आहे मेघाली वैष्णव आणि तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेल आयुष्याच्या खजिन्यामध्ये, जिथे आपण चर्चा करतो आपल्या आरोग्यावर. मित्रांनो, भारताचं राष्ट्रीय फूल कमळ हे दिसायला जितकं सुंदर असतं तितकंच हे फायदेमंद पण आहे. कमळचा खालचा भाग म्हणजे जो पाण्यातला भाग असतो त्याला कमळ काकडी असे म्हणतात. हे आपल्या हेल्थसाठी खूप जास्त फायदेशीर असतं. जगाच्या खूप साऱ्या भागात कमळ काकडीला वेगळ्या वेगळ्या प्रकारे बनवलं जातं, त्याला खाल्लं जातं आणि काही रेसिपीज पण आहेत ज्या खूप जास्त फेमस आहेत. टेस्ट बरोबरच याचे फायदे पण खूप असतात. तर चला आज आपण जाणून घेऊ की कमळ काकडी कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी फायदेशीर ठरू शकते ते. सगळ्यात आधी बघूयात वेट लॉस साठी. मित्रांनो, वेट लॉस साठी याचा कसा फायदा होतो तर कमळ काकडीमध्ये कॅलरीज आणि फॅट हे खूप कमी असतात. जर तुम्ही तुमचं वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्यासाठी कमळ काकडीचं सेवन खूप जास्त योग्य ठरेल. याला खाल्ल्याने फॅट नाही वाढत आणि त्याचबरोबर पोट भरलेलं आहे असं जाणवतं आणि त्यामुळे हंगर पँग्स नाही जाणवत आणि डाएट कंट्रोल करण्यासाठी कमळ काकडी खूप उपयुक्त ठरते. कमळ काकडीमध्ये Fiber आणि पोषक घटक असतात जे मेटाबॉलिझम रेटला वाढवतात आणि त्याचबरोबर तुम्हाला फिट ठेवतात. आता बघूयात रेड ब्लड सेल्सला कसं वाढवतं कमळ काकडी. हिमोग्लोबिन आणि Iron च्या कमतरतेमुळे लोक एनिमियाने ग्रस्त असतात. Lotus root म्हणजेच कमळ काकडीमध्ये Iron ची मात्रा भरपूर असते, जे आपल्या शरीरामध्ये रेड ब्लड सेल्सला वाढवतात. जर तुमचं हिमोग्लोबिन पण कमी आहे तर कमळ काकडीचं तुम्ही नक्कीच सेवन करायला हवं. आता बघूयात लिव्हर आणि किडनीची कशी काळजी घेतं कमळ काकडी. कमळ काकडीला त्याच्या डिटॉक्सिफाईंग प्रॉपर्टीजमुळे ओळखलं जातं. कमळ काकडीचं सेवन केल्याने शरीरात असलेले जे टॉक्सिन्स असतात ते डिटॉक्सिफाय होतात आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हे आपल्या शरीराला आतून स्वच्छ करतात, ज्यामुळे आपले लिव्हर आणि किडनी निरोगी राहते. आता बोलूयात कॉन्स्टिपेशन बद्दल. जसं की मी तुम्हाला सांगितलं की कमळ काकडीमध्ये डायटरी फायबर्स असतात, भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ते मेटाबॉलिझमचा रेट जो असतो तो वाढवतात. कमळ काकडी गॅस्ट्रिक ज्युसेसचं जे काम असतं आपल्या शरीरात ते करते, ते त्याला वाढवते. Lotus root मध्ये असलेले जे डायटरी फायबर्स असतात ते न्यूट्रिएंट ऍब्झॉर्प्शनला पण वाढवतात आणि त्यामुळे ओव्हरऑलच आपले आतडे जे असतात ते मजबूत राहतात आणि निरोगी राहतात. आता बघूयात इम्युन सिस्टीमला कसं मजबूत करू शकतं कमळ काकडी. ऍक्च्युली कमळ काकडीमध्ये व्हायटमिन ए, व्हायटमिन बी आणि व्हायटमिन सी भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या इम्युन सिस्टीमला मजबूत ठेवते. जर तुम्ही कमळ काकडीला तुमच्या डाएटमध्ये सामील कराल तर तुम्ही सीझनल खोकला, सर्दी आणि ताप यांसारख्या समस्यांपासून दूर राहाल. त्याचबरोबर तुम्ही ऐकलं असेल की कमळ काकडीला शांती आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. कमळ काकडीमध्ये व्हायटमिन बी असतं आणि व्हायटमिन बी मध्ये पायरिडॉक्सिन कंपाऊंड असतं, जे आपल्या शरीरात न्यूरल रिसेप्टर्स साठी खूप जास्त फायदेशीर ठरतं. Lotus root खाल्ल्याने स्ट्रेस, डोकेदुखी आणि सततची जी चिडचिड असते ती देखील कमी होते.
आता बोलूयात की कसं कमळ काकडी तुमच्या चेहऱ्याचं किंवा केसांचं सौंदर्य वाढवतं. मित्रांनो, जर तुम्हाला पण तुमचं स्किन ग्लोईंग आणि स्मूथ हवा असेल, केस स्ट्रॉंग आणि शायनी बनवायचे असतील तर कमळ काकडी तुम्ही नक्की खाल्ली पाहिजे. कारण Lotus root कोलेजन फॉर्मेशन करतात, ज्यामुळे आपली स्किन हेल्दी राहते आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हे केसांना गळण्यापासून देखील वाचवतं, त्याला मजबूत बनवतं आणि हेअर ग्रोथला पण प्रमोट करतं. याचबरोबर जर तुम्ही ब्लड शुगर आणि कोलेस्ट्रॉलने ग्रस्त असाल तर तुम्ही कमळ काकडी खाऊ शकता. कमळ काकडी शुगर लेवलला रेग्युलेट करतं, त्याचबरोबर यात असलेले डायटरी फायबर्स कोलेस्ट्रॉलला कंट्रोल करतात. तर मित्रांनो, अशा काही पद्धतींनी भरपूर साऱ्या फायद्यांनी परिपूर्ण आहे Lotus root म्हणजेच कमळ काकडी. आता तुम्ही विचार करत असाल की याला आपल्या डाएटमध्ये सामील कसं करायचं किंवा कशी याची भाजी करायची, तर मित्रांनो, याची भाजीची जी रेसिपी आहे ती तुम्ही आमच्या कोश किचन मध्ये जाऊन बघू शकतात आणि याची भाजी बनवून त्याचे खूप सारे फायदे घेऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की कमळ काकडीबद्दल दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि आमच्या चॅनल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.